या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. सोलापुरातील मुस्ती गावाजवळ झालेल्या या भीषण अपघाताने खरोखरच हृदय पिळवटून टाकणारी परिस्थिती निर्माण झाली आहे. धोत्री मुस्ती रस्त्यावर चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास हा अपघात घडला. अपघाताचे दृश्य अत्यंत विदारक होते. दुचाकीवरून खाली पडलेले जेवणाचे डबे, बांधकामाचे साहित्य, हातोडे, छन्नी, शर्ट, चपला आणि पिशव्या रस्त्यावर अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. या तिघांनी आपल्या कुटुंबियांना संध्याकाळी खाऊ, औषधे किंवा भाजी आणण्याचे वचन दिले होते, पण ते घरी कधी परतलेच नाही आहेत. त्याऐवजी त्यांचे मृतदेह ॲम्ब्युलन्समधून घरी पोहोचले, ज्यामुळे कुटुंबावर आणि गावावर शोककळा पसरली आहे. या अपघातामुळे रस्त्यावरील वाहतूक नियंत्रण आणि सुरक्षेसाठी उपाययोजनांची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या घटनेने मुस्ती गावात प्रचंड दुःख निर्माण झाले असून अशा दुर्घटना टाळण्यासाठी रस्ते सुरक्षा आणि वाहतूक नियमांचे कठोर पालन करणे आवश्यक आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.